की परमेश्वराने आपल्याला उत्तर सीमेवरील सियोन डोंगराप्रमाणे बनावं. जी उत्तर सीमा त्याच्यावरचा सियोन डोंगर कशासाठी त्या डोंगराप्रमाणे बनवावं? कारण त्या डोंगरावर, उत्तर सीमेवर असलेल्या त्या डोंगरावर सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर जो राजाधिराज आहे, तो सृष्टी निर्माता, त्याची त्याच्यामध्ये वस्ती असते. तर आपल्या देहाला परमेश्वराच्या राहण्याचं ठिकाण बनलं जावं, त्यासाठी तो जसा पवित्र आहे तसा आपण पवित्र असावं, यासाठी आपण प्रार्थना करूया. यावेळेस आपण वचन वाचूया. उत्तर सीमेवरील सियोन डोंगर, राजाधिराजाचे नगर, उच्चतेमुळे सुंदर व सर्व पृथ्वीचा आनंद आहे. यावेळेस आपण हीच प्रार्थना करणार आहोत की आपलं जे शरीर आहे व आपलं जीवन सर्वसमर्थ सृष्टी निर्मात्याचं वसतिस्थान असेल आणि त्यासाठी प्रत्येक प्रकारचा अमंगळपणाचा समूळ नायनाट, डोळ्याची वासना, देहाची वासना, संसाराच्या फुशारकीचा नायनाट आपल्या जीवनामधून करण्यात येणार, हे आपण कबूल करणार आहोत. कारण जोपर्यंत आपण कबूल करणार नाही, काही घोषित करणार नाही, तर ते आपल्याला भेटणारही नाही. हे तेवढंच सत्य आहे. आणि त्याचबरोबर परमेश्वराने ती आपल्याला गोष्ट बनवावी, उच्चतेचं सुंदर व सर्व पृथ्वीला आनंद देणारं हे आपल्या प्रत्येक विश्वासणाऱ्यांचं जीवन असावं, की उच्चतेमुळे सुंदर आणि सर्व पृथ्वीला आनंद देणारं असं जीवन प्रत्येक त्याचं भय धरणाऱ्या प्रत्येक विश्वासणाऱ्यांचं बनावं, यासाठी आपण प्रार्थना करूया. आणि त्याच्यामध्ये यावेळेस आपण स्तोत्रसंहिता 48 3 ते 6 मधून ही प्रार्थना करणार आहोत की या भूतलावर आपण जगत असताना आपल्या जीवनामध्ये परमेश्वर आपला आश्रयदुर्ग व्हावा, यासाठी पहिली प्रार्थना करू. दुसरी प्रार्थना चौथ्या वचनातून ही करणार आहोत की ज्यावेळेस राजे एकत्र जमले, म्हणजे जो जो कोणी आपल्या विरोधात एकत्र जमेल, दुरात्मा असो, दुरात्म्यांची पिल्ला असो, स्वतः सैतान असो, तर त्यांचं काय हालत होणार? ते ज्यावेळेस एकजुटीने चढाई करून येणार त्यावेळेस हे नगर पाहताच, नगर जे आपण आहोत, आपलं शरीर आहे, आपल्याला पाहताच ते विस्मित होणार, घाबरे होणार व पळत सुटणार. परमेश्वराचं सानिध्य इतकं प्रखरतेने आपल्यामध्ये असणार की आपला प्रत्येक वेळी विस्मित होणार, घाबरला जाणार परमेश्वराच्या सानिध्यामुळं आणि पळत सुटणार आपल्यापासून लांब. त्याचबरोबर आपण ही प्रार्थना करणार आहोत, फक्त पळतच तो सुटणार नाही, तर त्याला कंप सुटेल आणि प्रसूती वेदनाप्रमाणे त्याला वेदना होती. ज्यावेळेस बाळ जन्माला येतं त्यावेळेस त्या आईला किती वेदना होतात, त्याच्यापेक्षा अधिक वेदना त्या दुरात्म्यांना व दुरात्म्यांच्या पिल्लांना होणार, असे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आपण घोषित करणार आहोत. आणि यासाठी यावेळेस आपण ही प्रार्थना करूया की जो जो कोणी परमेश्वराच्या नगराला म्हणजे परमेश्वराच्या विश्वासणाऱ्याला पाहिल तो प्रत्येक जण हे कबूल करेल की परमेश्वराने या लोकांना म्हणजेच परमेश्वराच्या नगराला आशीर्वादित केला आहे. आणि फक्त देवच तो सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर ह्या नगराला स्थिर राखणारा परमेश्वर आहे. हे नगर कुठल्याच वाऱ्यामध्ये पृथ्वी उलती पालती होऊ दे, पर्वत कोसळून पडू दे, सागराच्या लाटा गरजून उसळू दे, त्या उचंबळू दे किंवा पर्वत हलू दे, तरी हे जे पर्वताप्रमाणे ही जे प्रत्येक प्रकारची संकट आहेत हे जरी आले तरी ते नगर म्हणजे आपण जे परमेश्वराच्या वस्तीचे स्थान आहोत ते किंचितही डगमगणार नाही. का डगमगणार नाही? कारण सर्व समर्थ सृष्टी निर्माताच आपल्या पक्षाचा आहे आणि याच कारणास्तव ना आपण भिणार ना डगमगणार. यावेळेस आपण वचन वाचूया. 8व्या वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जे आम्ही ऐकले ते सेनाधीश परमेश्वराच्या नगरात, आमच्या देवाच्या नगरात पाहिले, असे लोक आपल्याबद्दल म्हणतील. त्याचबरोबर म्हणतील की ते हे की देव सर्व काळ ते स्थिर राखील, ते नगर स्थिर राखणारा तो परमेश्वर. आणि 9 ते 14 वचनामधून आपण देवाची उपकार स्तुती करूया. त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, हे देवा तुझ्या मंदिरात आम्ही तुझ्या वात्सल्याचे चिंतन केले. हे देवा, जसे तुझे नाव तशी तुझी कीर्ती पृथ्वीच्या शेवटपर्यंत जात आहे. तुझा उजवा हात न्यायपूर्ण आहे. तुझ्या न्यायकृत्यांमुळे सियोन डोंगर आनंद पावतो. यहुदाच्या कन्या उल्हासोत, कारण सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर हा सनातन देव आहे. तो सर्व काळ आमचा मार्गदर्शक होईल. हे 13-14 वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. यावेळेस आपण प्रार्थना करूया. हालेलुया. हे परमपिता परमेश्वरा, मी तुझी उपकार स्तुती करतो. तू तुझ्या विश्वासणाऱ्यांसाठी, ज्यांना तू ज्यांची ज्यांची नावं घेऊन त्यांना तुझ्या राज्यासाठी बोलवलंस, ज्यांनी ज्यांनी आपणाला तुझ्यासाठी पवित्र राखण्याचा यत्न केला आहे, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्या प्रत्येक विश्वासणाऱ्याला सर्व काळ स्थिर राखणारा तो तू परमेश्वर, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. हे परमेश्वरा, तुझ्या मंदिरात जेव्हा जेव्हा तुझ्या मंदिरात आम्ही चर्चमध्ये जाऊ किंवा आमच्या देहांमध्ये आम्ही एकांतामध्ये असू, नेहमी नेहमी तुझ्या वात्सल्याचे आम्ही चिंतन करणारे असे लोक तू आम्हास करत आहेस, म्हणून तुझे धन्यवाद. हे परमेश्वरा, जसे तुझे नाव तशी तुझी कीर्ती या पृथ्वीच्या शेवटापर्यंत तू प्रगट करत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद मागतो. प्रभू, तुझ्या प्रतापी वरदहस्ताचा अनुभव या युगामध्ये व प्रभू येशू ख्रिस्त पुन्हा येईपर्यंत प्रत्येक युगातील प्रत्येक बिलीव्हर असू दे किंवा नॉन बिलीव्हर असू दे, प्रभू परमेश्वरा, प्रत्येकावर तो वरदहस्त तू प्रगट करत आहेस की मीच एक जिवंत प्रभू आहे, ज्याने तुम्हाला आपल्या मातेच्या उदरामध्ये निर्माण केलं, तुमची घडण केली, तो मी आहे. हे प्रभू परमेश्वरा, सामर्थ्य तू या जगावर प्रगट करत आहेस व तुझ्या विश्वासणाऱ्यांवर विशेष प्रगट करत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद, जेणेकरून आम्ही भिणार नाही व डगमगणार नाही. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, जे यहुदाच्या कन्या आहेत, ज्यांच्यामध्ये तुझी वस्ती होते, ज्या यहुदाच्या कन्या लाभ व शेखो, तुझ्या आराधनेची जागा, तुझ्या आराधनेच्या जागेमध्ये जितके जितके लोक आहेत ते आनंद व हर्ष करोत माझ्या प्रभू. तुझ्या स्तुती आराधनेमध्ये हर्ष करणारे सर्वदा हर्षित केले जावोत, त्यांना शांती, आनंद व स्वस्थता प्राप्त होवो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, मी तुझी उपकार स्तुती करतो की आमचा सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वर हा सनातन देव आहे आणि तो आमचा सर्व काळ मार्गदर्शक आहे, म्हणून आम्ही तुझे आभार मानतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझ्या पवित्र रक्ताच्या संरक्षणासाठी तुझे आभार. जे दैवी संरक्षण तू आम्हाला दिलं आहेस त्याची जाणीव नेहमी तू आम्हाला द्यावी आणि त्याच्यावर या भूतलावर विश्वास, या भूतलावर आम्ही जगत असताना विश्वासणारे या नात्याने, ख्रिस्ती लोक या नात्याने आम्ही अनाथ नाही. आमचा बाप आहे, आमचा बाप जो स्वर्गामध्ये राजासनारूढ आहे, पृथ्वी ज्याचं पदासन आहे, तो आमचा बाप आमचं संरक्षण करायला समर्थ आहे. याचं प्रगटीकरण तुझ्या प्रत्येक निवडलेल्या आम्हा प्रत्येकाला व्हावं म्हणून आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझं प्रगटीकरण तू आम्हाला दे की कशा प्रकारे डोळ्यातील बुबळाप्रमाणे तू आम्हाला राखतोस आणि जो कोणी जो दुरात्मा व त्याची पिल्लं ज्यावेळेस आमच्याकडे वाकडी नजर करतात तर त्यांची हालत तू काय करतोस हे दाखवणारा तू प्रभू आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद प्रभू परमेश्वरा. धन्यवाद, यावेळेस तू आम्हाला एकत्र केलंस तुझ्या नावाच्या गौरवासाठी, त्याबद्दल तुझे धन्यवाद.
प्रभू परमेश्वरा, तू आमच्या जीवनांमध्ये व त्याचबरोबर तुझे जे इतके इतर विश्वासणारे आहेत, जे ज्यांनी तुझ्यावर भाव ठेवला आहे, तुझ्या मार्गदर्शनासाठी ते आतुर आहेत, त्या प्रत्येकाचा जीव सुखात समाधानात राखणारा प्रभू, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. त्यांना व त्यांच्या हजारो पिढ्यांना तुझ्या शांती व स्वस्थतेमध्ये राखणारा, कुठल्याच प्रकारच्या दृष्टाची बाधा त्यांना व त्यांच्या संततीला, त्यांच्या हजारो पिढ्याला न होऊ देणाऱ्या प्रभू, आम्ही तुझे आभार मानतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. दैवी आरोग्याची झोप तू आज आम्हाला द्यावी यासाठी आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो आणि तू दिलीच आहेस म्हणून तुझे आभार मानतो. कुठलेच अयोग्य स्वप्ने जे आम्हाला त्रासदायक आहे ते आम्हाला ना आमच्या घरातल्या इतर कुणाला पडतील. हे परमपिता परमेश्वरा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, दिलेल्या श्वासासाठी तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, ज्याने मोशेला त्या तांबड्या समुद्रातून पार नेले, त्याच्या बरोबरच्या लोकांनाही त्या तांबड्या समुद्रातून पार नेले, तो तू सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर, ज्याने प्रभू येशू ख्रिस्ताला मृतांमधून तिसऱ्या दिवशी पुनरुत्थित केले, तो तू सृष्टी निर्माता अद्भुत सेनाधीश परमेश्वर, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो माझ्या पित्या. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. लाभो शेखो रोबो दोबो जोखो रोबो जो. यावेळेस आम्ही तुझी उपकार स्तुती करतो आम्हा प्रत्येकाच्या जीवनासाठी, आम्हाला दिलेल्या कुटुंबियांसाठी, त्याचबरोबर या भारत देशामध्ये या भूतलावर जितके विश्वासणारे आहेत त्या प्रत्येकांच्या जीवनासाठी आम्ही तुझे आभार मानतो. जितके प्रभू तुझं भय धरतात व तुझा आदरयुक्त सन्मान ज्यांना कळतो, ज्यांना ज्यांना तुझ्या नावाची जाण आहे, तुझ्या नावाचा जे जे अभिमान बाळगतात, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्या प्रत्येक विश्वासणाऱ्यांच्या जीवांसाठी आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. या भारत देशावर तुझं तारण व मोक्ष प्राप्तीचा काळ तू आज आणला आहेस, त्याबद्दल तुझं धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझ्या प्रतापी भुजाचा जे वरदहस्ताचं कार्य आहे ते आम्ही या काळामध्ये पाहणार आहोत व येणाऱ्या प्रत्येक काळामध्ये ते कार्य कधीच थांबणार नाही, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू उठून तुझ्या वैऱ्यांची दानादान करतोस, त्यांना तुझ्यापासून पळ काढायला लावणाऱ्या प्रभू आम्ही तुझे आभार मानतो. आम्ही बाहेर जात असताना, आतमध्ये येत असताना आम्ही आशीर्वादित असतो, कारण तू आमचा सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर. दुरात्म्यांची हैसियत ती काय की ते आमच्या मागे येतील, त्यांची लायकी ती काय की ते डिवाइन संरक्षणाला तोडून आम्हाला आघात करण्याचा प्रयत्न करतील. लामो शेबाला बोजो बोलो बोजो खोबो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्यावेळेस आम्ही प्रत्येक जण एका मताने व एका विश्वासाने घोषित करतो की जो कोणी या जगामध्ये, या देशामध्ये आम्ही व आमचे कुटुंबीयही ज्यावेळेस आम्ही आपल्या सर्वस्वाने तुझ्यावर प्रीती करतो, तुझं भय बाळगतो, तर आम्हाला इतर कसल्याच गोष्टीची भीती अजिबातच असणार नाही. दैवी संरक्षणाचं प्रगटीकरण प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आम्हास प्राप्त व्हावं म्हणून आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. आम्ही जरी दुरात्म्यांच्या ह्याच्यामध्ये गेलो तरी प्रभू परमेश्वरा, ज्यावेळेस आम्ही चालत असू त्यावेळेस दुरात्मे आम्हाला बघून पळून जाणार, कारण आम्ही आमच्या देहाला तुझ्या वस्तीचं स्थान केलं आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आमची जी शरीरं आहेत ती पुनरुत्थित ख्रिस्ताची मंदिर आहेत. कुठल्याच सत्ता, जे सत्ताधिकारी आहे, जो सैतान असेल, त्याची पिल्ल असतील, त्यांचा आमच्यावर काही एक अधिकार नाही. त्याबद्दल तुझे धन्यवाद प्रभू. धन्यवाद, तू चांगला आहेस म्हणून आम्ही तुझे आभार मानतो. आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत तुझे आभारच मानण्यासाठी तू आम्हाला सहाय्य आणि मदत कर माझ्या पित्या. आमचं मुख तुझ्या उपकार स्तुतीच्या यज्ञांनी तू भरावं हीच आमची प्रार्थना. ले माशे लोबोजी लिबोजो खोबो लोबोजू. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, यावेळेस तू आम्हाला ती कृपा दिलीस एकत्र येऊन आमच्या स्वतःसाठी व ख्रिस्ताच्या इतर मंडळांसाठी प्रार्थना करण्याकरिता, त्याबद्दल तुझे धन्यवाद प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात. आमेन, आमेन. यावेळेस आपण हीच प्रार्थना करूया की सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर ज्या नगरामध्ये तो राहतो, ज्या डोंगरावर त्याची वस्ती आहे, त्या नगराप्रमाणे व डोंगराप्रमाणे आपल्या देहाला व आपल्या जीवनालाही करेल, यासाठी आपण प्रार्थना करणार आहोत. आणि याकरिता आपण स्तोत्रसंहिता 48:1 वचन वाचूया. त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, परमेश्वर थोर आहे आमच्या देवाच्या नगरात, त्याच्या पवित्र डोंगरावर तो स्तुतीस अत्यंत पात्र आहे. यावेळेस आपण परमेश्वर थोर आहे याची स्तुती तर करणारच आहोत, पण त्याचबरोबर परमेश्वराचं जे नगर आहे, जो आपला देह व परमेश्वराचा डोंगर म्हणजे आपलं जीवन, त्याच्यामध्ये नेहमीच आपल्या देहामध्ये, आपल्या जीवनामध्ये परमेश्वरच फक्त अत्यंत अत्यंत स्तुतीस पात्र आहे हे नेहमी बिलीवर लोक जाहीर करतील व त्याच्या नावाचा महिमा वर्णितील, यासाठी आपण प्रार्थना करूया.